सामाजिक न्याय विभागातील कायदा खूप स्पष्ट आहे. सामाजिक न्याय विभागातील सहसंचालक या दर्जापेक्षा कमी दर्जाचा नसलेला व राज्य शासनाचा अधिकारी किंवा आहे किंवा होता असा सदस्य सचिव नेमता येईल. व्हेरी क्लिअर. इंग्लिशमध्ये Member secretary who is or has been an officer of the state government not below the rank of a joint director in the social justice department. अतिशय महत्वाचं आहे, in the social justice department, सामाजिक न्याय विभागातला पाहिजे. आशा राणी पाटील कोण आहेत? अर्थात आपलं म्हणणं असेल की ते सामाजिक न्यायामध्ये काहीतरी तर काम केलं असतील. आशा राणी पाटील, श्रीमती आशा राणी पाटील जे सदस्य सचिव आहेत राज्य मागासवर्गीय आयोगाच्या, या अल्पसंख्याक विभागामध्ये, महाराष्ट्र शासनाच्या अल्पसंख्याक विभागामध्ये उपसचिव होत्या. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, PMRD असेल, अशा विविध ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. पण अल्पसंख्याक डिपार्टमेंटची व्यक्ती, पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशन असेल, PMRD मध्ये काम केलेली व्यक्ती समाज कल्याण खात्याचं कामकाज करू शकत नाही. त्यामुळं त्यांची अपॉइंटमेंट ही पूर्णपणे इलिगल आहे आणि त्या सदस्य सचिव असल्यामुळे मीटिंग कॉल करणं, मिनिट्स लिहिणं, अध्यक्षांचं सगळ्या सदस्यांना ब्रीफ करणं, त्याचा रेकॉर्ड ठेवणं, त्याचे अकाउंट्स बघणं, सँक्शन करणं, हे सगळं काम सदस्य सचिवाकडे येतं. त्याच्यामुळे मुळात जो प्रस्ताव एक्सेप्ट केला गेला की मराठा आरक्षणचा सर्वे करायचा आहे, मराठा आरक्षणवर जे काम झालं त्याची नियमावली झाली, हे पूर्णपणे बेकायदा आहे. मराठा आरक्षणाचा जो अहवाल आहे हे 327 कोटी रुपये हे पूर्णपणे महाराष्ट्र शासनाच्या पाण्यात गेलेले आहेत. कारण ज्या सदस्य सचिवांनी हा अहवाल बनवला तो मराठा आरक्षणचा, त्यांना कुठलाही अधिकार नव्हता. ही बाब तत्कालीन मंत्री अतुल सावे यांच्या आम्ही निदर्शनास आणून दिली, समाज कल्याणच्या सचिवांकडे आम्ही निदर्शनास आणून दिली, पण त्यांनी याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. वेळीच कारवाई केली असती तर कदाचित शासनाचे 327 कोटी रुपये जे निधी मंजूर होता, नंतर तर त्यांनी हिशोब दिलेला नाहीये, नंतर तर ते जास्त झाले असेल, कधी 400-450 कोटीपर्यंत गेलेला विषय.
तर ही नियुक्तीच बेकायदा असल्यामुळे इथं पण सरळ सरळ कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट होतो आणि मराठा आरक्षणाचा जो अहवाल राज्य मागासवर्गीय आयोगाने महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे तो पूर्णपणे बेकायदा ठरतो आणि जे आरक्षण दिले 10% तेही बेकायदा ठरतं, कारण अतिशय गंभीर चुका नेमणुकामध्ये सरकारने केलेल्या आहेत. हे रेग्युलर प्रोसिजरल फ्लॉ नाहीये. रेग्युलर प्रोसिजरल फ्लॉ आपण समजू शकतो, तो ओव्हरलुक केला जाऊ शकतो. ही अतिशय जबाबदारीची नेमणूक होती आणि सरकारने त्याच्यामध्ये, मला माहिती नाही जाणीवपूर्वक असेल का काही हलगर्जीपणामुळे असेल, या संदर्भात ती नेमणूक केली ती चुकीची आहे. याच्यानंतर मराठा आरक्षणाचा अहवाल आला, त्याच्यासाठी त्यांनी निधी मंजूर केला होता 327 कोटी रुपये. नंतर वाढून किती झाला माहिती नाही, कारण आम्ही वारंवार आरटीआय केल्या, आरटीआयचं उत्तर आम्हाला दिलं नाही. आम्ही आयोगाकडे मीटिंग मागितल्या, ते मीटिंग आम्हाला दिल्या नाही. एक 327 कोटी रुपये हा विषय गंभीर काय मी तुम्हाला सांगतो. त्याचं कारण असं आहे की मराठा समाजाचा जो अहवाल आहे तो साधारणतः 2023-24 सालामध्ये झाला. त्याच्या 6 महिने 1 वर्ष आधी म्हणजे समकालीन परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाचा अहवाल झाला, भाटिया कमिशनचा जो अहवाल झाला. ओबीसी समाजाचा अहवाल करण्यासाठी 350 जाती जमाती, 450 सॉरी 350 जाती जमाती, हिंदू, मुस्लिम, शीख सगळ्या धर्मांचा सर्वे करण्यात आला. जवळजवळ 450 जाती जमातींचा सर्वे करण्यात आला. या सर्वेचा खर्च झाला साधारणतः 25 कोटी रुपये. 350 450 जाती जमातीवर का वेगवेगळ्या धर्मातल्या, खेड्या पाड्या डोंगर दऱ्यात राहणाऱ्या, मेन स्ट्रीम मध्ये नाही, यांचा सर्वे करण्यात आला 2022 मध्ये. बरं, तो सर्वे करण्यासाठी सरकार जी जवळजवळ 6 महिने वर्षभर पैसे दिले नाहीत, निधी दिला नाही, आम्हाला निधी देत नाही म्हणून जवळजवळ 337 स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या ओबीसी आरक्षणाशिवाय झाल्या. सुप्रीम कोर्टनी निकाल दिला होता की हा सर्वे करा, तरी सरकार पैसे देत नव्हतं. शेवटी आम्हाला उपोषणाला बसायला लागलं. तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या त्यावेळेसच्या राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाहेर आम्ही उपोषण केलं आणि ते उपोषण सोडताना त्यांनी शब्द दिला, आम्ही निधी देऊ. म्हणजे जे कोर्टाने काम सांगितलंय त्याच्यासाठी तुम्ही निधी दिला नाही, काम रखडलं, ओबीसीवर परत अन्याय झाला आणि ते काम तुम्ही 25 कोटीमध्ये उरकलं. आणि एका समाजाचा सर्वे करण्यासाठी त्याच राज्यामध्ये 6 महिन्यांनी तुम्हाला 337 कोटी लागतात. मग असा काय वेगळा सर्वे करणार होता तुम्ही? म्हणजे 400 जातींचा सर्वे 25 कोटीत होता, एका समाजाचा सर्वे 20 कोटीत व्हायला पाहिजे होता, 10 कोटीत व्हायला पाहिजे होता, किंवा तितकेच पैसे लागायला पाहिजे होते. मग ही वाढीव रक्कम कशासाठी झाली? मग या संदर्भात आम्ही RTI केले, माझ्याकडे RTI आहेत, साधारणतः एवढे RTI आम्ही केलेले आहेत राज्य मागासवर्गीय आयोगाकडे. राज्य मागासवर्गीय आयोगांकडे आम्हाला छातुरमातुर उत्तर दिली, आम्हाला फाईल इन्स्पेक्शनची आम्ही परवानगी मागितली, आम्हाला फाईल इन्स्पेक्शन करून दिले नाही, आमची उत्तरं त्यांनी दिली नाही, चुकीची उत्तरं दिली. अपील केलं तरी ते शेवटी मेंबर सेक्रेटरी आशाराणी पाटील यांच्याकडे गेले, त्यांनी ते नाकारलं. ते RTI उत्तर देत नाही याची आम्ही मंत्र्यांकडे, तत्कालीन मंत्री अतुल सावे आणि तत्कालीन समाज कल्याणचे सचिव जैन मॅडम होत्या बहुतेक, त्यांच्याकडे आम्ही केली. त्यांनी आम्हाला उत्तर दिलं नाही, तक्रार करूनही त्यांनी काहीही कारवाई केली नाही. याच्यानंतर आम्ही राज्य मागासवर्गीय आयोगाला पत्र लिहिलं की आम्हाला तुमची भेट घ्यायची आहे, शेवटी तुम्ही OBC साठी काम करत असाल, आम्ही OBCच्या संघटना आहोत, आमचे काही प्रश्न आहेत, तुम्ही उत्तर द्या. गेले 1.5 वर्ष राज्य मागासवर्गीय आयोगाने आम्हाला लेखी भेट मागूनही भेट दिलेली नाही. तर अशा पद्धतीने तो सगळा ढोबळ कारभार आहे राज्य मागासवर्गीय आयोगाचा. ते राज्य मागासवर्गीय आयोगाला तर मला वाटतं ते 327 कोटी भेटले. मला असं वाटतं, म्हणजे माझा आरोप आहे की त्यांची जी नेमणूक झाली अध्यक्षांसह, मेंबर सेक्रेटरीसह, त्यांना Maharashtra state backward class commission इथं नेमलं होतं. मला असं वाटलं त्यांना फक्त कमिशन खाण्यासाठी नेमलं होतं, असे त्यांची समज झाला असावा आणि कमिशन खाण्यासाठी आपल्याला तिथं नेमले म्हणून वाढीव आकडे केले गेले. मी भ्रष्टाचारावर त्यांच्या बोलणार नाही, पण साधारणतः सुषमाताईंनी त्याच्यावर बोललेले, पण त्यांनी एक बाब निदर्शनास आणून दिली की पुण्यामध्ये त्यांना 5000 स्क्वेअर फीटची जागा भाड्याने पाहिजे होती 2, 3, 4, 6 महिन्यासाठी. त्याच्यासाठी त्यांनी 3.75 कोटी रुपये मागितले. आता वास्तविक एवढ्या पैशात विकत जागा आली असती राज्य मागासवर्गीय आयोगाला. पण माझा प्रश्न परत असा आहे की राज्य मागासवर्गीय आयोगाला जागा पाहिजे कशासाठी होती? त्याचं कारण आहे त्यांचं सुसज्ज ऑफिस आहे पुण्यामध्ये, नवीन प्रशासकीय इमारत काउन्सिल हॉल समोर त्यांच्याकडे एक अख्खा मजला आहे.
301, 302 त्यांचं ऑफिसचे नंबर्स आहेत. त्यांच्याकडे सुसज्ज असं कार्यालय, कम्प्युटर्स, फाईल्स, सगळं सगळं स्टाफ आहे. याच्या व्यतिरिक्त मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर त्यांना एक विशिष्ट केबिन देण्यात आलं होतं. विशिष्ट केबिन मंत्रालयात, म्हणजे पुण्यात जागा झाली, मुंबईत मंत्रालयात जागा झाली आणि याच्या व्यतिरिक्त ते कमिशन, क्वासी ज्युडिशियल कमिशन असल्यामुळे त्यांना पूर्णपणे जे महाराष्ट्र शासनाचे PWDचे आणि इतर खात्यांचे गेस्ट हाऊस आहेत, ते पूर्णपणे मोफत किंवा एकदम अत्यल्प किमतीत उपलब्ध असतात. आत्ताही राज्य मागासवर्गीय आयोगाच्या बैठका ज्या होतात ते VVIP guest हाऊसमध्ये होतात, आपल्याला माहिती असेल. मग जे लोक एंटायटल्ड आहेत VVIP guest हाऊसच्या बुकिंगसाठी, त्यांनी पर्सनली जागा भाडं मागण्याची, भाड्याने जागा मागण्याचं काहीच कारण नव्हतं. तर एक ना असे गंभीर विषय त्याच्यात आहेत. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग यांच्या ज्या सदस्य सचिव आशाराणी पाटील आहेत, यांची तिथनं तात्काळ हकालपट्टी करावी. त्याचं कारण आहे, she doesn't deserve the post, she doesn't fit into the post. त्यांच्याकडं कायदेशीररित्या त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकारच नाहीये. त्याच्यानंतर हे सगळं जे प्रकरण आहे, हे दोन माजी न्यायमूर्ती राजीनामा देतात सरकारचा दबाव सांगून. मग सरकारचा काय दबाव होता? त्यांनी राजीनामे दिले, नवीन नियुक्त झाले, त्यांनी जो अहवाल ते देत नव्हते किंवा अहवाल ऑलरेडी दिलेले होते, याच्यावर पुन्हा काम करून 327 कोटी रुपये खर्च करून अहवाल देण्यात आला. हे सगळ्यांमध्ये अतिशय बरंच काही काळंबेरं आहे. तर याच्यामध्ये सरकारने SIT नेमावी. 327 कोटीचा विषय असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचे अलिगेशन असल्यामुळे याची चौकशी ED मार्फत व्हावी. जेवढे RTI आणि माहिती अधिकारचे विषय पेंडिंग आहेत राज्य मागासवर्गीय आयोगाकडे, त्यांनी ते तत्काळ निकाली काढावे. याच्यामध्ये राज्य मागासवर्गीय आयोग इतका छळ करते कार्यकर्त्यांचा. एका कार्यकर्त्यांनी तिथं जाऊन आत्महत्येचा प्रयत्न केला, ही अतिशय गंभीर बाब. इतका मानसिक छळ आहे राज्य मागासवर्गीय आयोग कार्यकर्त्यांचा करते. मग जे कामकाज झालंय त्याच्यात अर्थात आम्ही कोर्टात गेलेलो, हायकोर्टात आमचे दोन दोन पिटिशन पेंडिंग आहेत. OBC welfare foundation, advocate Mangesh Sasane आमचे सहकारी, ते आज आलेले नाही आहेत, येऊ शकले नाही काही कारणास्तव. त्यांची आणि माझी स्वतःची एक पिटिशन राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अनधिकाराबरोबर पेंडिंग आहे. तर शेवटी विषय हाच येतो ना की ही लोकशाही आहे, लोकांची सत्ता आहे, जनतेचा पैसा आहे, त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरच देणार नसाल तर मग ही काही नोकरशाही नाहीये ना. आपण काही नोकरशाहीत राहत नाही, आपण लोकशाहीत राहतो. तुम्ही जनतेला उत्तर द्यायला बांधील आहात. अतिशय बेजबाबदारपणे, अतिशय निर्लज्जपणे अपारदर्शक कारभार करून सगळी माहिती दडवली जाते, कुठल्याही पद्धतीची माहिती बाहेर येऊन दिली जात नाही आणि अशा पद्धतीने जे कामकाज चाललंय हे पूर्णपणे अस्वीकार्य आहे, हे स्वीकार केलं जाऊ शकत नाही. लोकशाही अशा पद्धतीने चालणार नाही. नोकरशाही, नोकर ब्युरोक्रॅट जे आहेत ते जनतेचे नोकर आहेत, त्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे, हेच त्यांनी करावं. SIT लावावी, ईडी मध्ये तक्रार करावी, RTI उत्तरं सगळी द्यावी, न्यायालयीन देखरेखीखाली एक कामकाज व्हावं आणि आशा राणी पाटील जे सदस्य सचिव आहेत त्यांची हकलपट्टी व्हावी, या आमच्या मूलभूत मागण्या आहेत. आपले आता या संदर्भात.